amravati शहरातील खाजगी रुग्णालयांवर maharashtra नर्सिंग होम अधिनियम अंतर्गत तपासणी मोहीम सुरू आहे. डॉक्टर विशाल काळे यांच्या नेतृत्वाखाली संजीवनी शहरी आरोग्य केंद्रातील रुग्णांवर अचानक धडक कारवाई करण्यात आली आहे. तपासणी दरम्यान रुग्णालयांनी खालील गोष्टींचे पालन केले पाहिजे असे स्पष्ट करण्यात आले. रुग्णांच्या अधिकारांची, नागरिकांची सनद दर्शनी भागात लावणे, रुग्णालयांच्या सुविधांचे दरपत्रक स्थानिक भाषेत व इंग्रजीत उपलब्ध असणे, फायर ना हरकत प्रमाणपत्र, प्रशिक्षित कर्मचारी व बायोमेडिकल वेस्ट व्यवस्थापन सुनिश्चित करणे, शौचालय, स्नानगृह, 2 बेडमधील अंतर यासह मूलभूत सुविधा उपलब्ध असणे, आयुष्यमान भारत पोर्टलवर हेल्थ प्रोफेशनल व हेल्थ फॅसिलिटी नोंदणी करणे बंधनकारक आहे. जर या सर्व बाबींचे पालन केले गेले नाही तर संबंधित रुग्णालयांवर कायदेशीर कारवाई केली जाईल व शासनास अहवाल पाठवण्यात येईल असे डॉक्टर काळे यांनी स्पष्ट केले.
ते पुढं कागद घे, पहिले कागद ते कागदपत्र आलेलं आहे, लिहून ठेवा. हं?
हे बेडमध्ये आहे का काय? मी यांना याच्यासाठी आहे का?
वजन दिलं आहे पेशंटमध्ये.
नमस्कार, मी डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, महानगरपालिका amravati. amravati महानगरपालिका अंतर्गत बॉम्बे नर्सिंग होम ॲक्ट अंतर्गत ज्या आपले दवाखाने रजिस्टर्ड आहेत त्या सर्व दवाखान्यांना आपण या पुढील एक महिन्यात व्हिजिट देऊन तेथील सर्व बाबींची आपण तपासणी करणार आहे व त्यांचा कंप्लायन्स करण्यास आपण त्यांना सांगणार आहे. तरी आपल्या एक महिन्यात सर्व दवाखानाधारकांनी आमच्या महानगरपालिकेच्या मोहिमेला सहकार्य करावे अशी विनंती करतो. राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार आपण ही तपासणी करत आहे. धन्यवाद.